हो साथियों, हम नागरिक बने जिम्मेदार। हो साथियों, हम नागरिक बने जिम्मेदार।
सुजाण मतदार, सुजाण मतदार, विकास, देशाचा विकास। जागा हो, जागा हो। माझ्या मतामुळे.
फिरत असं असं फिरत.
लोकतंत्र के महापर्व को मिलकर हमें मनाना है।
लोकशाहीचा प्रत्येक पायाभूत उभा म्हणून देशाचा आपल्या देशासाठी अत्यंत गरजेचं आहे.
वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है।
देशाच्या पावित्र्य आपण राखलं पाहिजे.
वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है।
तुमचं मतदान पद्धतीने ते मतदान होते. मतदानामध्ये आपला सक्रिय भाग निभावला पाहिजे.
लोकतंत्र के महापर्व को मिलकर हमें मनाना है।
आपण या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये जाणीवपूर्वक लक्ष देऊन हजर राहून आपण मतदान केलं पाहिजे आणि देशातला खऱ्या लोकशाहीचा आधारस्तंभ आपण निवडून दिला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे.
वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है।
या इलेक्शनच्या माध्यमातून जी EVM machine आहे तिच्याद्वारे कशा पद्धतीनं मतदान करतात ही प्रक्रिया सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. ते मतदान निकोप आणि कसं राहील यासाठी आपण काय करू शकतो या पद्धतीनं सुद्धा आपण आपल्या कर्तव्यांना लक्षात घेतलं पाहिजे. निवडणुकीच्या दिवशी आपल्या गावातलं वातावरण हे शांत राहिलं पाहिजे, शांतता आणि सुव्यवस्था आपण राखली पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी एक नागरिक म्हणून आपण करणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर खऱ्या अर्थानं आपला मतदार राजा हा जागृत झाला, मतदानाचं पवित्र त्यांना राखलं, मतदानाचं कर्तव्य त्यांना पार पाडलं आणि खऱ्या अर्थानं देशाच्या भविष्यामध्ये, देशाच्या विकासामध्ये, भावी पिढींच्या उज्ज्वल आयुष्यासाठी आपण काहीतरी निश्चित योगदान दिलं असा त्याचा अर्थ होईल. माझ्या सर्व ज्येष्ठ नागरिक बंधूंनो, आपणास अशी विनंती आहे की आपण सुद्धा आता या उतार वयामध्ये आपले जे नातूपंतू आहेत त्यांना सुद्धा या लोकशाहीचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे. आपला देश आपण किती मोठ्या कष्टानं यातून पुढे आलो, किती मोठ्या हाल अपेष्टा सहन करून आपल्या पूर्वजांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याची जाणीव म्हणून तरी आपण या दिवशी निश्चितपणे आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, जेणेकरून त्या मृतात्म्यांना शांती मिळेल की आम्ही ज्यासाठी झटलो, ज्या भावी पिढींना हा स्वातंत्र्याचा वारसा आपण त्यांच्या हाती पोहोचवला तो खऱ्या अर्थानं सार्थक झाला असं त्याच्या मनाला समाधान वाटेल आणि या देशाचा उत्कर्ष आपण आपल्या या कृतीतून साध्य करू. तुम्ही सुद्धा जे नवीन भावी आहेत, मतदार आहेत, आपल्या घरातले कुटुंबातले आपले जे वारस आहेत त्या सगळ्यांना या गोष्टीचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे. आपण सुद्धा आवर्जून त्या दिवशी प्रत्येक कार्यामध्ये लोकशाहीच्या सक्रिय सहभाग दर्शवला पाहिजे. आपल्या मित्रांना, आप्तेष्टांना, आपल्या नातेवाईकांना.
আমি ভারতবর্ষ, भारत আমাতে, আমি শক্তি ধरी, शक्ती আমাতে। मी भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला, भारतासाठी, भारतासाठी.